जी नाती काही अटीतटींवर अवलंबून असतात किंवा काही अटी आणि शर्तींवरती ज्यांचा पाया रचलेला असतो, अशी नाती काही जास्त काळ टिकत नाहीत. आता ही गोष्ट आहे भारतातल्या प्रसिद्ध टेनिसपटू सानिया मिर्झा आणि पाकिस्तानाचा प्रसिद्ध क्रिकेटपटू आणि माजी कर्णधार शोएब मलिक यांची. यांची सुद्धा नात्यांची इमारत अशीच काही अटीतटींवरती जुळली गेलेली होती. आता त्या अटी काय होत्या त्या आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सानिया मिर्झा आणि शोएब मलिक यांनी चौदा वर्षांनी घटस्फोट घेतला, परंतु लग्न होण्यापूर्वी यांची जे रिलेशन आहे ते काही गोष्टींवरती, काही अटींवरती बसलेलं होतं. आता त्या अटी कोणत्या आहेत बघा. तर लग्न होण्यापूर्वी सानिया मिर्झांनी अशा काही अटी घातल्या होत्या की ज्या शोएब मलिकने सुद्धा आणि त्यांच्या घरच्यांनी सुद्धा मान्य केलेल्या होत्या. त्यातली पहिली अट होती की मी लग्नानंतर पाकिस्तानामध्ये राहणार नाही. दुसरी अट होती की मी भारतासाठीच टेनिस खेळेन, पाकिस्तानसाठी खेळणार नाही आणि माझा हा खेळ मी कंटिन्यू चालू ठेवेन. आता बघा, ह्या दोन अटी झाल्या. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची अट होती, आपल्या दोघांना जर भेटायचं झालं तर तू पाकिस्तानातून दुबईला यायचं आणि मी इंडियामधून दुबईला येणार, आपण तिथंच भेटायचं. त्यानंतर आपण आपापल्या मार्गाने लागायचं. माझी जी कामं असतील त्यासाठी मी इंडियामध्ये येईन, तुमची जी कामं असतील त्यांच्यासाठी तुम्ही पाकिस्तानात जाईल. आता हा झाला अटीतटींचा विषय. या अटीतटींवरती त्या दोघांच्या विवाहाची इमारत अशी पूर्णपणे अवलंबून होती आणि ती जवळजवळ चौदा वर्षांनी पूर्ण ढासळली. आणि ते ढासळल्यानंतर त्याचा आवाज फक्त भारतच नाही, पाकिस्तानच नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ऐकू गेला. सानिया मिर्झाचा जन्म महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव इम्रान मिर्झा असं होतं. सानिया मिर्झाला वयाच्या अठराव्या वर्षीच टेनिसमध्ये अर्जुन अवॉर्ड मिळालं आणि अर्जुन अवॉर्ड मिळाल्यानंतर अवघ्या दोन वर्षांनी सानिया मिर्झाला पद्मश्री अवॉर्ड मिळालं. आता पद्मश्री अवॉर्ड मिळाल्यानंतर फक्त भारतच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात सानिया मिर्झाचं नाव असं झळकलं की सानिया मिर्झाला कोणी ओळखत नाही असं झालंच नाही. तर तुम्हाला सांगतो की गल्लीबोळामधून ज्या ज्या मुली होत्या त्या मुली सानिया मिर्झाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून खेळामध्ये उतरायच्या आणि सानिया मिर्झा खूप प्रेरणादायी ठरले अशा प्रकारे. आता गोष्ट आहे वर्ष दोन हजार चार ते पाच मधली. दिल्लीमधल्या एका हॉटेलमध्ये सानिया मिर्झा थांबली होती खेळानिमित्त. तर त्याच हॉटेलमध्ये त्यावेळेस पाकिस्तानची क्रिकेट टीम मुक्कामी होती, क्रिकेटनिमित्त तिथं थांबले असेल. तर त्यावेळेस पाकिस्तानचा माजी कर्णधार शोएब मलिक आणि सानिया मिर्झा यांची त्यावेळेस तिथं भेट झाली. त्या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि हळूहळू ह्या दोघांमध्ये कम्युनिकेशन वाढलं. आता दुसरी भेट आहे ती दोन हजार नऊ ते दहा साली ऑस्ट्रेलियामध्ये एका हॉटेलमध्ये सानिया मिर्झा इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवण करत होत्या. त्यावेळेस तिथूनच शोएब मलिक चालला होता आणि त्यावेळेस शोएब मलिक आणि सानिया मिर्झा यांच्यामध्ये गप्पा गोष्टी झाल्या आणि शोएब मलिक म्हणाला की तुम्हाला आठवतं का, आपली भेट झाली होती दोन हजार चार पाच साली, तर क्रिकेटमधलं आपल्याला अट्रॅक्शन असतंच, सानिया मिर्झाला हे खूप अट्रॅक्शन होतं. क्रिकेटबरोबरच शोएब मलिकचं सुद्धा अट्रॅक्शन झालं आणि त्यानंतर त्या दोघांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. आता सानिया मिर्झानी तिचे वडील इम्रान मिर्झा यांना सांगितलं की एक पाकिस्तानी माझी कर्ण कर्णधार आहे शोएब नावाचा, त्याच्यावरती माझं प्रेम आहे आणि आम्हा दोघांना लग्न करायचे. फारशी हरकत त्यांनी घेतली नाही. त्याच्यानंतर शोएब मलिकनेही त्याच्या घरी घरी सांगितलं. घरी सांगितल्यानंतर शोएब मलिकच्या घरचे पण त्या गोष्टीला सहमत झाले. पण एक मूळ महत्त्वाचा मुद्दा शोएब मलिकनं सांगितला नव्हता सानिया मिर्झाला, आणि तो मुद्दा असा होता की शोएब मलिकचं अगोदरच एक लग्न झालेलं होतं. भारतातल्या एका छोट्या शहरामध्ये हैदराबादमध्ये एक आयशा मलिक नावाची मुलगी होती आणि शोएब मलिकचं काही दिवसांपूर्वी दोन हजार दोनमध्ये तिच्याशी लग्न झालं होतं. आता ही गोष्ट शोएब मलिकने सानिया मिर्झाला सांगून टाकली. जे काय असेल ते उघड उघड अगोदर सांगावं, पुढं काय होईल ते होईल बाबा, हाय ते हाय सांगून टाकलं. मग त्याच्यानंतर दोन्हीही घरच्यांच्या संमतीनं ह्या दोघांचं लग्न झालं. हैदराबादमध्ये दोघांचं लग्न संपन्न पार पडलं दोन हजार दहामध्ये. दुसरी गोष्ट अशी व्हायची की ज्यावेळेस त्यांना भेटायचे त्यावेळेस हा काय करायचा, शोएब मलिक पाकिस्तानातून बॅग भरायचा, दुबईला यायचा, आणि सानिया मिर्झा काय करायची, इंडियातून बॅग भरायची आणि दुबईला यायची. तिथं ते दोघं भेटायचे. भेटल्यानंतर ज्यावेळेस सानिया मिर्झाच्या इंडियामध्ये काही प्रोग्राम असायचे, त्याच्यानंतर तिच्या ॲडव्हर्टाइजमेंट असायच्या, त्यासाठी ती परत इंडियामध्ये यायची. सेम शोएब मलिकच्या बाबतीत सुद्धा होतं. शोएब मलिकही खूप साऱ्या खेळामध्ये सहभाग घेत होता, ॲडव्हर्टाइजमध्ये सहभाग घेत होता आणि त्यानिमित्तानं त्याला तिथं पाकिस्तानामध्ये जावं लागायचं आणि तो सुद्धा त्याचे प्रोग्राम तिथं पाकिस्तानमध्ये करायचा. वर्ष दोन हजार अठरा उजळतं आणि या वर्षामध्ये ना त्यांच्या आयुष्यामध्ये एक गोड बातमी येते. सानिया मिर्झा आणि शोएब मलिकला एक अपत्य होतं, त्याचं नाव ठेवलं जातं इजहान. आता हे गोड बातमी आल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये तिसरा आल्यानंतरही रिलेशन सुधारल असं बरेच जणांना वाटतं, पण ॲक्च्युअल त्यांच्या लाईफमध्ये काय घडत असतं हे त्यांनाच माहिती नसतं. या दोघांना एकमेकांसाठी अजिबात वेळ देता येत नसतो. जेवढा नवरा बायकोला एकमेकांसाठी वेळ देण्याची गरज असते तेवढी या दोघांना अजिबात वेळ देता येत नसतो. पाकिस्तानातल्या एका उर्दू चॅनलवरती जितू पाकिस्तान नावाचा एक प्रोग्राम असतो. त्या प्रोग्राममध्ये शोएब मलिक सहभागी झालेला असतो. फहीद मुस्तफा हे त्याची अँकरिंग करत असतात आणि ज्यावेळेस फहीद मुस्तफा अँकरिंग करतात त्यावेळी पाकिस्तानातल्या कानाकोपऱ्यामध्ये तो प्रोग्राम बघितला जातो. आता या प्रोग्राममध्ये सना जावेद नावाची एक अभिनेत्री सहभागी झालेली असते. ती अभिनेत्री असते ती म्हणजे पाकिस्तानमधल्या सिरियलमध्ये घराघरातून पोहोचलेली असते. सिरियलमधून पाकिस्तानातल्या घराघरात ती पोहोचलेली असते. आता सना जावेदबद्दल सांगायचं झालं तर ती मूळची तिचा जन्म झालेला आहे तो सौदी अरेबियामध्ये आणि त्याच्यानंतर पाकिस्तानी मूळचे रहिवासी असल्यामुळं ती पाकिस्तानामध्ये सेटल झाली. सेटल झाल्यानंतर ती या कार्यक्रमामध्ये आली. कार्यक्रमात आल्यानंतर त्या ठिकाणी शोएब मलिक आणि सना फतेह दोघेही त्या कार्यक्रमात आलेले असतात. या कार्यक्रमाद्वारे दोघांची जवळीक एवढी वाढ वाढते की सना मलिक हिचं सुद्धा अगोदर लग्न झालेलं असतं. एक पाकिस्तानी गायक असतात उमर जयस्वाल नावाचे, त्यांच्याबरोबर सना फतेहचं लग्न झालेलं असतं. पण या दोघांची जवळीक एवढी वाढल्यामुळं या दोघांचं रूपांतर प्रेमात होतं आणि हे लग्न करण्याचा निर्णय घेतात. त्यानंतर काही कालावधीनं सना जावेद उमर जयस्वाल याच्यासोबत घटस्फोट घेते. आता सना जावेद आणि शोएब मलिक यांच्या अफेअरच्या चर्चा किंवा यांच्यामध्ये जे काही असेल त्याच्या चर्चा सगळीकडे पाकिस्तानामध्ये, इंडियामध्ये व्हायला चालू होतात आणि ही खबर निश्चितपणे सानिया मिर्झापर्यंत ही पोहोचते. ही खबर पोहोचल्यानंतर शोएब मलिकच्या बहिणी दुबईमध्ये सानिया मिर्झाला भेटायला जातात. त्यांच्या घरचे हे तिथं भेट होते, मीटिंग होते, परंतु शोएब मलिक काय ऐकायला तयार नसतो आणि अशा प्रकारे सानिया मिर्झा आणि शोएब मलिक यांचा घटस्फोट होतो. आता ह्यांच्या दोघांच्या घटस्फोटानंतर त्यांचा मुलगा इझहान याचं काय होणार आहे याच्याबद्दल काय कल्पना नाही आहे का हा मॅटर अजून पुढं कोर्टात चालू राहील ते येणारा काळच ठरवल. पण तत्पूर्वी जे काय झालं ते चांगलं नाही झालं. ॲक्च्युली ज्यावेळेस सानिया मिर्झाचं लग्न शोएब मलिक बरोबर झालं होतं त्यावेळेस पाकिस्तान भारतीय मीडियाने म्हणजे खूप सारे लोक असे म्हणले होते की सानिया मिर्झाला पूर्ण भारतामध्ये एकशे चाळीस करोड जनतेमध्ये एखादा मुसलमान माणूस भेटला नाही का, मुसलमान लडका मिला नाही का? परंतु ठीक आहे, ज्याची त्याची पसंत असते, ज्याची त्याची लाईफ असते, त्यानुसार तो जगत असतो. त्याच्यावरती कोणाला ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार नाही आहे, आपल्यालाही नाही आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.